नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरी डिंकाचे लाडू बनवतात. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी आपण खारकेचा वापर करतो आणि खारीक फोडायची म्हटलं की इतकं त्रासदायी काम आहे ना, तर हीच खारीक आपण अगदी कमी वेळामध्ये आणि कमी मेहनत घेता एकदम याची बारीक पावडर बनवणार आहोत, तेही घरच्या घरी. या ठिकाणी एक किलो खारीक मी वाळवून घेतलेले, दोन ते तीन दिवस उन्हामध्ये ही खारीक एकदम वाळवून घ्यायची आहे आपल्याला. तर आता आपण ही खारीक फोडायला घेऊयात. तर बघा, या ठिकाणी ही खारीक घेतलेली आहे मी आणि अशा पद्धतीची पिशवी घ्यायची, एक कापडी पिशवी घ्यायची आहे, प्लास्टिकची पिशवी घ्यायची नाही. आणि अशा पद्धतीने ठोंब्याचा वापर करून आपल्याला एक खारीक फोडून घ्यायचे. एकदम जास्त प्रमाणात पिशवीमध्ये खारीक घालायची नाही, थोडी थोडी करून घालायची, म्हणजे व्यवस्थित आपली खारीक फोडल्या जाईल. बघा, मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही खारीक फोडायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही खारीक फोडली तर तुमचा वेळही वाचेल आणि पैसाही वाचेल. बाहेर खारीक आपल्याला बारीक करून आणायची म्हटलं तर पन्नास ते साठ रुपये किलो आपण खारीक बारीक करून घेऊन येतो. एकदा अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी खारीक बारीक करून बघा, एकदम मस्त ही खारीक बारीक होते. बघा, आता अशा पद्धतीने आपल्याला पिशवी आपटून घ्यायची आहे, जेणेकरून खारकीतल्या बिया एकदम मोकळ्या होतील. तर हे मी मस्त असं आपटून घेते. बघा, थोडी थोडी करून खारीक आपल्याला बारीक करायची, एकदम जास्त करायची नाही आहे. बघा, आता मी दाखवते तुम्हाला. बघा, अशा पद्धतीने खारीक एकदम मोकळी झालेली आहे, त्यातल्या बियाही निघलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व खारीक मी बारीक करून घेतली आहे. बरेच जण काय करतात ना, तर kharik powder विकत आणतात, पण ती पावडर व्यवस्थित असते की नाही आपल्याला माहिती नाही, एकदम ओरिजिनल. तर आपण घरच्या घरी अशा पद्धतीने kharik powder बनवू शकतो. तर बघा, या ठिकाणी याच्या बिया काढून घेते आणि खारकीचा जो वरचा देठ असतो तोही काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशाच पद्धतीने मी सर्व थोडी थोडी करून खारीक बारीक करून घेतलेली आहे. एकदा अशा पद्धतीने खारीक तुम्ही बारीक करून बघा, इतकी छान बारीक होते ना, तर तुमचा विश्वासही बसणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व खारीक मी फोडून घेते. बघा, आपल्याला ह्याच्या बिया काढून घ्यायचे. थंडीच्या दिवसामध्ये आपण लाडू बनवतो खारीक खोबऱ्याचे, तर सगळ्यात त्रासदायक काम म्हणजे खारकेची पावडर बनवणे. तर एकदा अशा पद्धतीने खारीक तुम्ही बारीक करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. बघा, ही मस्त अशी याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व खारीक बारीक करून घेते आणि त्याच्या बिया काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे बारीक करूयात. आपली खारीक छान वाळलेली आहे. खारीक उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायची आहे. आपण आता हे बारीक करून घेणार आहोत. बघा, मी एवढे मोठे तुकडे आहेत ते बारीक करून घेते. कुठेही याला मी वेगळ्या ठोंब्याने बारीक केलेलं नाही आहे. तर थोडी थोडी करून आपल्याला ही खारीक बारीक करायची आहे. इथं मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे मी, तुम्ही छोट्या भांड्यातही करू शकता. पण हे जे मिक्सरचं मोठं भांडं आहे त्याच्या ज्या पाती आहेत ना त्या थोड्याशा धारदायी आहेत, म्हणून मी हे घेतलेलं आहे.
तर ही आपण खारीक आता बारीक करून घेऊयात. पहिल्यांदा आपल्याला एकदम स्लो स्पीडवरती आपल्याला मिक्सर ठेवायचा आहे, एकदम फुल स्पीडवरती ठेवायचा नाही. थोडं थोडं करून आपल्याला ही खारीक बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही हळूहळू मिक्सरचं स्पीड वाढवू शकता. तर बघा तुम्ही मस्त अशी आपली खारीक एकदम बारीक होत आहे. तर एकदा अशा पद्धतीने नक्की खारीक बनवून बघा. बरेच जण खारीक फ्रीजरला ठेवतात आणि मग बारीक करतात, त्याची काही गरज नाही आहे. एक आपली खारीक फक्त उन्हामध्ये छान वाळवलेली हवी आहे. बघा तुम्ही मस्त अशी आपल्या खारकेची पावडर तयार झालेली आहे. अगदी मस्त अशी एकदम बारीक अशी खारीक तयार झालेली आहे बघा पावडर. बघा कुठेही आपला मिक्सर खराब झालेला नाही आहे किंवा मिक्सरच्या भांड्याला आपली खारकेची पावडर चिटकलेली नाही आहे. अगदी मस्त अशी खारकेची पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला जर आणखी बारीक हवी असेल तर तुम्ही अजून बारीक करू शकता. मी थोडीशी अशी जाडसर ठेवलेली आहे. तर अगदी परफेक्ट अशी खारकेची पावडर तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बरेच जण खारीक बारीक करताना तूपही घालतात, तुम्हीही घालू शकता, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला खारीक चिटकू नये म्हणून. तर आपली जर खारीक व्यवस्थित सुकलेली असेल, वाळलेली, तर मिक्सरच्या भांड्याला बिलकुल खारीक चिटकणार नाही. तर अशाच पद्धतीने मी सर्व खारीक बारीक करून घेतलेली आहे बघा. शेवटची थोडीशी खारीक राहिलेली आहे तीही तुम्हाला दाखवते. अगदी व्यवस्थित झालेली आहे, कुठेही आपलं भांडं खराब झालेलं नाही आहे किंवा चिटकलेली नाही आहे मिक्सरच्या भांड्याला खारीक कुठेच. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघा या ठिकाणी आपली मस्त अशी एक किलो खारकेची पावडर तयार झालेली आहे. नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा, अगदी तुमचा वेळही वाचेल, मेहनतही वाचेल आणि पैसेही वाचतील याची गॅरंटी मी देते तुम्हाला. अगदी कमी वेळामध्ये मी ही खारीक बारीक करून घेतलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही माझी खारीक बारीक करून झालेली आहे. तुम्हीही नक्की करून बघा. मस्त अशी बघा आपली खारीक एकदम बारीक झालेली आहे. तर नक्की घरी एकदा करून बघा. बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट अशी ही खारीक बारीक झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.